नमस्कार महाराष्ट्र माझा, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपल्या मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रो, आज बुलेटिनची महत्त्वाची बातमी आहे. एका शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये शेवगा या पिकाचं घेतलेलं आहे उत्पादन. मित्रो, आपण या शेतकऱ्याची शेतामध्ये केलेली मेहनत आपल्या डोळ्यांनी पाहत आहोत. मित्रो, जर तुमच्यामध्ये प्रामाणिक काम करण्याची इच्छाशक्ती असेल, परिश्रम करण्याची इच्छाशक्ती असेल तर आपण पूर्णतः चांगल्या प्रकारचे उत्पादन घेऊ शकतो. मित्रो, या शेतकऱ्यानं शेवगा हे पीक लावल्यानंतरही न थांबता त्याच्यातील आंतरपीकसुद्धा घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रो, आपण काहीही करू शकतो हे शेतकऱ्याचं एक दाखवलेला मोठापणा आपल्याला दिसून येईल. मित्रो, हे पाहू शकता आंतरपीक म्हणून हरभरा या पिकाची लागवड या शेतकऱ्याने केलेली दिसून येते आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला ही लागवड दिसून येत आहे आणि खूपच चांगल्या प्रमाणे हरभऱ्याची देखील वाढ या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मित्रो, मेहनतीला नक्कीच फळ असतं आणि त्या फळाचं रूपांतर शेतकरी हा आपल्या परिश्रमाने करत असतो. मित्रो, शेतकऱ्यानं आपण ज्या पद्धतीने त्याच्या शेतात गेलो त्यावेळेस या पद्धतीचे अतिशय चांगले वृक्ष आपल्याला या ठिकाणी दिसून आले. आपण एक एक झाड करत करत पूर्ण क्षेत्र फिरलो आहोत. याच्यातील आता या शेवग्याला फुलं यायला सुरुवात झालेली आहे. हे आपण आता आपल्या डोळ्यांशी पाहू शकतात. स्क्रीनवरती या झाडाला फुलं आल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रो, शेतकरी हा अफाट मेहनत करून या पिकांना आपल्या लहान पोराप्रमाणे मोठं करत असतो. अतिशय चिकाटीने आणि परिश्रमाने तो आपली शेताची माड ही सजवत असतो. आसमानी संकटांना न घाबरता न डरता तो या प्रकारचे उत्पादन घेत असतो. मित्रो, प्रत्येक वेळा शेतकऱ्यावरही काही ना काही संकट येतच असतात, परंतु या संकटांना न घाबरता त्याला तोंड देऊन तो आपले परिश्रमाची चीज करत असतो आणि त्याचं फळसुद्धा चाखत असतो. मित्रो, अतिशय जबरदस्त मेहनत आपल्याला या शेतकऱ्याची या ठिकाणी दिसून येते आणि त्याच्या या मेहनतीला जेवढं आपण सलाम करावं तेवढं कमीच आहे.
अतिशय सुलभतेने, अतिशय पद्धतशीरपणे त्याने हे उत्पादन घेतल्याचं आपल्याला लक्षात येतं. मित्रो, आपलं मायराणी अहिराणी चॅनल नेहमी अशा शेतकऱ्यांची वाहवा करत असतं, त्यांची प्रशंसा करत असतं, कारण आपलं चॅनल जे आहे ते शेतकऱ्याचं चॅनल आहे, म्हणून याला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा पटेल भाऊ. आजच्या बातमीपत्रामध्ये तुमची विदा घेतो आणि आजचं बातमीपत्र या ठिकाणी संपवतो. जय जवान, जय किसान.